नमस्कार, मी प्रकाश पवार. आपण बोलभिडूच्या एक्सप्लेनरी कट्ट्यावरती महाराष्ट्रातील विशेषतः जैन समाजाबद्दल बोलणार आहोत. आपणाला हे माहीत आहे की महाराष्ट्राच्या समाजरचनेमध्ये जनरली सर्वात जास्त चर्चा उच्च जातींची, मराठा समाजाची आणि इतर मागास वर्गाची होते. परंतु जनरली विशेष करून चर्चा जैन समाजाची कधी झालेली नाही. परंतु जैन समाज हा महाराष्ट्राच्या समाजरचनेमधील एक महत्त्वाचा घटक आहे. त्याचं महत्त्व काय आहे? तर त्याचं महत्त्व हे आहे की हा समाज व्यापार उद्यम करतो आणि व्यापार उद्यमाच्या मार्फत केवळ तो समाज शहरी भागातच आहे असं नाही, तर तो ग्रामीण भागात देखील जाऊन पोहोचलेला आहे. म्हणजे शहरी भागावरती त्याचा प्रभाव आहे, निमशहरी भागावरतीही जैन समाजाचा प्रभाव आहे आणि ग्रामीण भागावरती देखील जैन समाजाचा प्रभाव आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये, वाडीवरती जैन समाजातल्या कुठल्या तरी व्यक्तीचं साधारणपणे एक दुकान असतं आणि ते व्यवसायाच्या मार्फत तिथल्या समाज जीवनाशी जैन समाजाचा संबंध येतो. हा एक मुद्दा आहे की जे सामान्य लोकांच्या जीवनाशी संबंधित जैन समाज आहे याचं. दुसरं उदाहरण म्हणजे जैन समाजाच्या बद्दलचं. जैन समाज हा व्यापारामध्ये गुंतलेला असल्यामुळे व्यापाराच्या मार्फत आर्थिक उत्पन्नाची साधनं त्याच्या नियंत्रणाखाली आलेली आहेत आणि ते शहरी भागामध्ये जास्त आहेत, निमशहरी भागामध्ये त्यापेक्षा कमी आहेत आणि ग्रामीण भागामध्ये त्याहीपेक्षा कमी आहेत. ही जरी उतरण खरी असली तरी देखील ही एक चेन आहे. म्हणजे उदाहरणार्थ शहरी भागामधील जैन व्यक्ती जर व्यापारामध्ये, सेवा क्षेत्रामध्ये असेल तर ती लॉबी कंटिन्यू सातत्याने ग्रामीण भागापर्यंत विस्तारलेली दिसते. याच्यामुळे आपल्या समाजाला धरून राहणं, आपल्या समाजातील लोकांचा विकास करणं, आपल्या समाजातील लोकांमध्ये व्यापार उद्यम वाढवणं, आपल्या लोकांमध्ये सेवा क्षेत्राचा विकास करणं, हे सर्व गोष्टी सामाजिक जबाबदारीचं आत्मभान म्हणून जैन समाज करतो. त्याच्यामुळे जैन समाजामध्ये एक प्रकारची युनिटी, एकात्मता आणि संघटनसुद्धा दिसतं. मग या गोष्टीमुळे देखील तो राजकीयदृष्ट्या इतरांच्या दृष्टीने विस्कळीत न राहता एकसंघ आणि एकवटलेला दिसतो. हे त्याचं दुसरं वैशिष्ट्य आपणाला सहज दिसतं. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे जैन समाजामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये नाही, परंतु पहिल्यापासूनच मंदिर बांधणे, श्रद्धा असणे आणि श्रद्धेशी संबंधित गोष्टी करणे या सर्व गोष्टी चालत आलेल्या आहेत. त्याच्यामुळे धार्मिक गुरूंवरती विश्वास असणे, धर्ममुनींवरती विश्वास असणं, मंदिरांची नव्याने बांधकामं करणं, त्याच्यासाठीच्या जागांचं संकलन करणं, त्या जागां गोळा करण्यासाठी म्हणून सामाजिक फंड उभा करणं, समाजाच्या एका बांधिलकीच्या भावनेतून हे काम करणं, हे सर्व गोष्टी धार्मिक क्षेत्रात देखील जैन समाज करत आलेला आहे. म्हणजे मला सांगण्याचा मुद्दा आहे की धार्मिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या अशा चारही दृष्टिकोनातून जैन समाजामध्ये एक प्रकारची एकता, एकात्मता आणि समूहाने कार्य करण्याची एक प्रकारची प्रवृत्ती दिसून येते. आणि ही चांगल्या अर्थाची प्रवृत्ती असल्यामुळे यातून आपोआपच या गोष्टीचा उपयोग राजकारणासाठी किती करता येऊ शकतो, किती होईल याचा व्यवहारी विचार केला जातो. आणि परिणाम असा होतो की त्या उदाहरणादाखल शहरी भागामधील व्यक्ती जेव्हा जोपर्यंत शिवसेना आणि भाजप युती होती तोपर्यंत ते BJPला मत द्यायचे, तेव्हा शिवसेनेला सुद्धा मत देत असायचे. त्याच्यामुळे मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल किंवा औरंगाबाद असेल, अशा शहरांमध्ये या समाजाचा झुकता कल भाजप शिवसेनेकडे राहिला. याचा अर्थ 100% प्रत्येकाने भाजप शिवसेनेला मत दिला असा होत नाही, परंतु झुकता कल त्यांचा राहिलेला आपल्याला दिसतो. त्या दरम्यानच किंवा त्याच्याही आधी काँग्रेस पक्ष हा देखील आपल्या भागातील म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जे जैन समाजाचे लोक होते, जे व्यापार उद्यमामध्ये प्रावीण्य मिळवलेले होते, त्यांच्याशी संबंधित असायचे. उदाहरणार्थ आपण साधारणपणे पाहतो की सांगली शहरामध्ये वसंतदादा पाटलांचं राजकारण जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं घडायचं तेव्हा वसंतदादा पाटलांनी अनेक वेळा जैन समाजाबरोबर जुळवून घेतलेलं होतं. हे याचेही त्यांच्या चरित्रामध्ये काही दाखले सापडतात. किंवा दुसरं उदाहरण म्हणजे पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये शहा नावाची एक मोठी फॅमिली आहे आणि ते शहा जैन असणाऱ्या व्यक्तींचं साधारणपणे इंदापूरच्या शंकरराव बाजीराव पाटलांच्या बरोबर, हर्षवर्धन पाटलांच्या बरोबर एक प्रकारचे सलोख्याचे संबंध होते. म्हणजे मुद्दा असा निर्माण होतो की ज्या ज्या जैन समाजातील व्यक्तींना मान पान प्रतिष्ठा त्यांच्या संपत्तीतून मिळाली, त्यांच्या सामाजिक बांधणीतून मिळाली, त्यांच्या आर्थिक दृष्टिकोनातून मिळाली, त्यामुळे ते त्या ठिकाणच्या आमदारांशी, त्या ठिकाणच्या असणाऱ्या जिल्हा नेत्यांच्या संपर्कात आले.
आणि त्याचा एक परिणाम म्हणून सर्वसाधारणपणे त्यांना राजकारणामध्ये सुद्धा एक ॲक्सेस मिळाला, म्हणजे संधी मिळाली. या सगळ्या प्रोसेसमधून काँग्रेस पक्षामधून एका जिल्ह्याला कमीत कमी एखादा तरी जैन समाजाचा व्यक्ती विधान परिषदेवरती जात असे किंवा विधानसभेमध्ये निवडून येत असे, अशी प्रक्रिया घडलेली जुन्या काळातली आहे. नवीन पद्धतीने हे सगळं शिफ्टिंग भाजपकडे झाल्यानंतर भाजपचे जैन समाजातील काही आमदार किंवा खासदार निवडून येण्याची प्रक्रिया सुरू झाली. याचे उत्तम उदाहरण जळगावमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं, अहमदनगरमध्ये पाहायला मिळतं. परंतु ही प्रोसेस थांबली नाही, ही चालू राहिली. आजच्या घडीला ही प्रक्रिया एक ॲक्टिव्ह कृती म्हणून या पद्धतीने येऊन थांबलेली आहे की ग्रामीण भागातील सर्व उत्पन्नाच्या साधने कमी कमी होत गेलेली आहेत. निमशहरी भागामध्ये उत्पन्नाची साधनं वाढलेली आहेत. त्याच ठिकाणी खरेदी विक्रीच्या बाजारपेठा आणि एकूण मोठी बाजारपेठ उभी राहिलेली आहे. अशा बाजारपेठांमध्ये हा समाज कृतिशील आहे आणि त्याला जोडून त्यांची संस्कृती, त्यांच्या धार्मिक प्रथा परंपरा, त्यांचं सामाजिक संघटन या सर्वांमुळे तो एका अर्थाने दबदबा असणारा समूह म्हणून पुढे आलेला आहे. आणि हे अनेक ठिकाणी दिसतं. उदाहरणार्थ पिंपरी चिंचवडमधल्या मार्केटमध्ये असेल किंवा दुसऱ्या बाजूने अमरावतीच्या मार्केटमध्ये असेल किंवा कोल्हापूरमधल्या जवळच्या गांधीनगरच्या मार्केटमध्ये असेल, यातून जे लोक पुढे आले ते पुन्हा सेवा क्षेत्रात गेले आणि सेवा क्षेत्राच्या मार्फत आता ते राजकारणाशी जोडले गेलेले आहेत. तसेच ते समाजकारणाशी जोडलेले गेलेले आहेत. म्हणजे ते जनरली राजकारण हा शब्दप्रयोग वापरत नाहीत, त्यांना समाजकारण हे महत्त्वपूर्ण वाटतं. परंतु आपल्या परिभाषेमध्ये, भारतीय परिभाषेमध्ये समाजकारण जिथं म्हटलं जातं त्याच्या पोटामध्ये राजकारणाचा काही अंश असतो. या अर्थाने ते समाजकारणातून राजकारण करतात असं आपल्याला दिसून येतं. हे आजच्या काळातील त्यांचं वेगळेपण आहे. आणि महाराष्ट्र समजून घेताना केवळ ओबीसींना समजून घेणं, मराठ्यांना समजून घेणं, उच्च जातींना समजून घेणं, त्याच्याबरोबरीनेच हे जैन समाजाला देखील समजून घेणं अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. जैन समाज 100% बाहेरचा नाही, काही जैन समाज हा महाराष्ट्रातील सुद्धा आहे आणि महाराष्ट्रातील मराठ्यांची जी वैशिष्ट्ये आहेत ती जैन समाजातल्याच लोकांची सुद्धा वैशिष्ट्ये आहेत, असंही त्यांच्यात एक साधर्म्य दिसून येतं. या अर्थाने सुद्धा आपण त्याच्याकडे नव्या दृष्टीने पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. महाराष्ट्राच्या सामाजिक घटकांशी संबंधित जैन समाजाचं महत्त्व आहे, परंतु त्याबरोबरच जैन समाजाचा आणखीन एक आजच्या काळामध्ये महत्त्व नव्याने निर्माण झालेलं आहे. ते म्हणजे साधारणपणे या 10-20 वर्षामध्ये इलेक्ट्रॉनिकचं क्षेत्र बदललं, त्याच्यानंतर व्यापार उद्यमाचं क्षेत्र बदललं. याप्रमाणे हा समाज ठोकळ व्यवसायांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पुढे आला. तो आल्यानंतर आत्ता सध्या राजकारणाचे पॅटर्न बदलले. राजकारणाचे पॅटर्न बदलले म्हणजे आत्तापर्यंत पंचायत राज्याच्या निवडणुका होत नव्हत्या. आत्ता सध्या अर्बन भागातील पंचायत समिती पंचायत राज्याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकांचा विचार केला तर या समाजाचा कल हा भाजपकडे त्यातल्या त्यात जास्त राहण्याची शक्यता आहे. भाजपकडे का राहण्याची शक्यता आहे? तर त्याचं एक ऐतिहासिक सूत्र आहे, ते म्हणजे याआधी शिवसेना भाजपची युती होती तेव्हा ते भाजपला वोटिंग करत होते. आत्ता सध्या ते भाजपला सातत्याने पुढे मतदान करतील. याचं कारण असं आहे की त्यांचे व्यवसाय, त्यांच्या व्यवसायासाठीचे असणारे नियम, त्यांच्या व्यवसायासाठीचे असणारे अटी आणि एकूणच त्या प्रकारचा व्यवहार या सर्वांना राज्याचं संरक्षण हवं असतं. आणि एकूण राज्याच्या संरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य पातळीवरती आणि केंद्र पातळीवरती भाजपचं सरकार आहे. त्याच्यामुळे हा समूह शक्यतो करून भाजपच्या विरोधात जाईल असं वाटत नाही. दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साधारणपणे हा समूह महाराष्ट्रातील सर्व समूह बदललेले आहेत, त्याच्यामुळे हाही समूह बदललेला आहे. केवळ हा केंद्रातील गोष्टीमुळे बदलला किंवा राज्यातील गोष्टीमुळे बदललेला नाही, तर स्थानिक पातळीवरती जैन समूहाला त्यांच्या त्यांच्या मोठ्या व्यवसायामध्ये टिकून राहायचं असेल तर आजूबाजूचा सर्व समाज बदललेला आहे. म्हणजे शेतकरी समाज बदललेला आहे, OBC समाजामध्ये बदल झालेला आहे आणि समाजात एकूण बदल झाला तेव्हा आपल्या स्वतःमध्ये सुद्धा बदल केला पाहिजे हे जैन समूहाला माहीत असल्यामुळे महाराष्ट्रीयन समाजाच्या पद्धतीने सुद्धा ते व्यवहार या निवडणुकीमध्ये करण्याची दुसरी एक शक्यता क्रिएट होते. आणि तिसरा मुद्दा म्हणजे कोणता, तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फार काय त्यांना मोठा रस असण्याची शक्यता नाही. म्हणजे निवडणुकीत उमेदवार देणे, निवडणुकीतले उमेदवार निवडून आणणे, परंतु एखाद्या पक्षाला फंडिंग करणे, एखाद्या उमेदवाराला आर्थिक मदत करणे, त्या उमेदवारासाठी प्रचार करणे, त्या उमेदवारासाठी काही मदत करणे, या पातळीवरच्या कृती इच्छा असेल तर ऐच्छिक पातळीवरती हा समूह करू शकतो. परंतु तो समूह एकूणच व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये जास्त गुंतलेला असल्यामुळे साधारणपणे ज्याला लोकांना राजकारण दृश्य स्वरूपात दिसतं आणि ज्याला निवडणूक आयोगाचे मूल नीतिनियम म्हटलं जातं आचारसंहितेचे, त्या आचारसंहितेच्या प्रमाणे तो काम करत असतो त्याच्या व्यवसायामध्ये. त्याच्यामुळे तो इथं तुम्हाला निवडणुकीचा प्रचार करताना दिसणार नाही, परंतु त्याचं राजकीय परिणाम मात्र दिसू शकतो. हे सत्य घटना यातून एक दिसते. म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे की अदृश्य स्वरूपातील पॉलिटिकल पॉवर या समूहाकडे आहे. दृश्य स्वरूपातील पॉलिटिकल पॉवर मात्र तो जनरली दाखवत नाही, परंतु इकॉनॉमिक पॉलिटिकल पॉवर ज्याला म्हटलं जातं राजकीय अर्थकारणातली, तीच अदृश्य स्वरूपात काम करते कधीकधी. या अर्थाने जैन समूह वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटींमध्ये सहभागी असताना दिसतो. आता मुद्दा राहतो शिल्लक शेवटचा, तो कोणता, तर तो एज्युकेशनमध्ये आणि धार्मिक क्षेत्रामध्ये खूप ॲक्टिव्ह आहे. एज्युकेशनमध्ये काही एज्युकेशन सोसायट्या निर्माण झालेल्या आहेत, तसेच धार्मिक क्षेत्रामध्ये काही धार्मिक ट्रस्ट निर्माण झालेले आहेत आणि याच्यामार्फत तो सामाजिक बांधिलकी म्हणून लोकांचं संघटन करतो. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केवळ पक्षीय राजकारणात न पडता स्वतंत्र पक्ष स्थापन करून राजकारण करण्याची एक इच्छाशक्ती मुंबई परिसरामध्ये जैन समाज व्यक्त करतो. हा नवीन ट्रेंड जैन समाजामध्ये आलेला आहे आणि हा महाराष्ट्राच्या राजकारणाला कदाचित नवी दिशा देऊ शकतो. या अर्थाने हे राजकारण समजून घेतलं पाहिजे. धन्यवाद.